एक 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 पहिले बोला, सांगा विषय आज.
कोणतरी दुसरं सांगा की कोणतरी.
बोला बोला बोला, येते नाही?
दुसरं साहेब बोला. दुसरं साहेब बोला की.
बो- ते हे नाही, भोसले सर बोला, भोसले सर, भोसले सर बोला.
नाही नाही.
भोसले भोसले.
बोला बोला काय.
आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर आमचे जिवलग मित्र आणि मार्गदर्शी अ, संतोष मोटे यांचा वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक अभिनंदन. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दीर्घायुष्य लाभो.
नमस्कार मंडळी, अ, आज आपण अ, या ठिकाणी अम, अ, जत शहरातील अ, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अ, म भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि ह्युमन राईट्सचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री दीपक उर्फ संतोषदादा मोठे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे सर्व मित्र परिवार अ, आणि अ, अत्यंत जवळचे त्यांचे सगळे प्रिय मित्र असतील, अ, रोजचे ह्याच्यातील असतील, वार्डातील असतील, शहरातील असतील, जवळचे असतील, याच्यासह अगदी अ, सगळेच एकत्र येऊन आज अ, बारा नंतर अर्थातच सव्वीस हा त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं त्यांना शुभेच्छा स- देण्यासाठी आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी येथे जमलेले आहेत आणि इथून अ, पुढचं ते अ, सुरू होईल.
पार.
ज्येष्ठ नेते आप्पाजी यांच्या हस्ते हा माननीय मिथुनदादा भिसे आणि आप्पाजी यांच्या हस्ते हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
थांबा थांबा जरा. चला केक कट करू थांब.
ठीक सर.
हम्म सगळे.
आजची धमाल थोडी.
ओके, डन.
ती केक द्या सगळ्यांना खायला.
काढतो जा. मेन कशाला पुढे.
एक मिनिट.
शुभेच्छा तुम्ही करतो कोण बोलणार असेल.
पहिला लेफ्ट मारा, पुढे जातो सांगोला.
ओके.
इकडे लेफ्ट लेफ्ट मारा पहिला.
हे केलं केलेलं वाटतं
मामा.
थांबा की यांचे, थांबा की ह्यांचे दोघांच काढून मी काढतो. एक मिनिट हा, इकडे बघा सगळे.
ए म्या, अरे रानके. ए म्या तर
शिव.
इकडे बघा इकडे.
कट होत नाही ते.
इकडे बघा.
उंचीच बरोबर लेवल झाली बघ.
मला वाटलं गाडीवर आला असता तरी गाडीच जायला.
तसं.
असं उभा राहा, मी क्लिअर दिसते. यार इकडल्या साईडला उभा राहा की.
या की पलीकडे. या या.
साईडला उडू.
मोठे ते मागं आहे.
ए इमेज टूल द्या खाली उभा राहायला. रमदादा क्षेत्र मालक पंधरा किलोमीटर धावून आले दिसायला, अजून कसं दिसायचं?